नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण lavani कलावंत राजश्री काळे नगरकर यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. जन्म 1 जानेवारी 1970. महाराष्ट्रातील प्रसिद्ध lavani कलावती, चित्रपट अभिनेत्री राजश्री दत्तात्रय काळे नगरकर या lavani क्षेत्रातील ज्येष्ठ कलावती तसेच चित्रपट अभिनेत्री म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांचा जन्म अहमदनगर येथे झाला. 6व्या इयत्तेपर्यंत शिक्षण घेतल्यानंतर नृत्यात विशेष आवड असल्याने त्यांनी कोल्हापूरला जाऊन गुरुकुल पद्धतीने बाबासाहेब मिरजकर यांच्याकडे कथ्थक आणि भरतनाट्यमचं शास्त्रीयशुद्ध नृत्य प्रशिक्षण घेतलं. खेळाच्या बागडण्याच्या वयात त्या बाबासाहेबांच्या गुरुकुलात दाखल झाल्या. दिवसभर शाळा आणि संध्याकाळी रियाज असा त्यांचा दिनक्रम असायचा. कथ्थक नृत्याचं शास्त्रीय प्रशिक्षण त्यांना lavani नृत्यासाठी पूरक ठरलं. बाबासाहेब मिरजकरांच्या कडक शिस्तीत घडलेला राजश्री काळे नगरकर या त्यांच्या गुरूंच्या मार्गदर्शनाखाली कोल्हापूर परिसरात सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेऊ लागल्या. न्यू हनुमान थिएटरचे मालक मधुकर शेठ निराळे यांच्या मार्गदर्शनाखाली त्या मुंबईत कार्यक्रम सादर करू लागल्या. त्यांना अन्य कलावंतांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. प्रख्यात तालवाद्य सम्राट पांडुरंग घोटकर यांच्याकडून त्यांनी मुजरा नृत्याचं शिक्षण घेतलं, तर पंढरपूरचे lavani सम्राट ज्ञानोबा उत्पात यांच्याकडून त्यांनी लावणीतील अदाकारीचं शिक्षण घेतलं. सत्यभामाबाई पंढरपूरकर, यमुनाबाई वाईकर, रोशन सातारकर, गुलाबबाई संगमनेरकर, गोविंदराव निकम आदी या क्षेत्रातील कलावंतांचा फार मोठा प्रभाव राजश्री यांच्यावर होता. राजश्री यांना नाट्यदर्पण संस्थेचा महेंद्र नटराज पुरस्कार प्रथमतः प्राप्त झाला होता. तत्कालीन सांस्कृतिक कार्यमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि ज्येष्ठ संगीत दिग्दर्शक नौशाद यांच्या हस्ते त्यांना मुंबईतील नेहरू सेंटर येथे तो पुरस्कार प्राप्त झाल्यानंतर अभिजन रसिकांचा लावणीकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलला. त्यानंतर कालनिर्णय सन्मान संध्या या कार्यक्रमात त्यांनी मुंबईच्या छत्रपती शिवाजी विद्यालयात आपली कला सादर केली. शिवाजी पार्क दादर येथे आयोजित अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये उत्पात बंधूसोबत lavani सादर करण्याची संधी त्यांना प्राप्त झाली. अकलूजच्या राज्यस्तरीय lavani स्पर्धेत सलग 3 वर्ष प्रथम पुरस्कार प्राप्त करण्याचा विक्रम त्यांनी केला होता. दिल्ली येथील महाराष्ट्र मंडळातर्फे आयोजित गणेशोत्सव फिकी भवन येथे lavani दर्शन घडवण्याची संधी त्यांना प्राप्त झाली. कला मीरा नगरकर हे त्यांच्या मूळ संचाचं नाव होतं. आपल्या भगिनी नलिनी, मीनाबाई, आरती, सुरेखा यांची साथ त्यांना सातत्याने lavani दर्शनात लाभली. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कला संचालनातर्फे तमाशा प्रशिक्षण शिबिराचे संचालकपद त्यांनी 2 वेळा भूषवलं. मुंबई विद्यापीठाच्या लोककला अकादमीमध्ये पदव्युत्तर पदविका घेणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांनी लावणीचं शास्त्रशुद्ध प्रशिक्षण दिलं. लोकरंग सांस्कृतिक मंच या संस्थेतर्फे आयोजित होणाऱ्या लोकोत्सव lavani महोत्सवात त्यांनी आपली कला सादर केली. NCPA Mumbai येथे महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनातर्फे आयोजित lavani महोत्सवात त्यांनी सादरीकरण केलं.
महेंद्र नटराज पुरस्कार, सगनभाऊ पुरस्कार, पंडित जसराज पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. तमाशा कलावतीच्या आयुष्यावर आधारित बरखा सातारकर या चित्रपटात मध्यवर्ती भूमिकेसाठी प्रथम पदार्पण उत्कृष्ट भूमिका पुरस्कार 2001मध्ये महाराष्ट्र शासनाच्या चित्रपट महोत्सवात राजश्री काळे नगरकर यांना प्राप्त झाला. उस्ताद झाकीर हुसेन, पंडित शिवकुमार शर्मा, पंडित जसराज अशा दिग्गज कलावंतांसमोर lavani सादर करण्याची संधी त्यांना प्राप्त झाली. राजश्री आरती काळे नगरकर या भगिनींनी पारंपरिक लावणीच्या क्षेत्रात केवळ राज्य अथवा देश पातळीवर लौकिक संपादन केला असे नव्हे, तर परदेशात देखील लावणीची विजयी पताका फडकवली. रशिया, इंडोनेशिया, जपान, न्यूझीलंड आदी देशांमध्ये त्यांनी ICCR मार्फत lavani नृत्य सादर केलं. परदेशातील विद्यार्थ्यांसाठी केवळ लावणीच्याच नव्हे तर लोकनृत्याच्या कार्यशाळा त्यांनी घेतल्या. तालवाद्य सम्राट पांडुरंग घोटकर, कृष्णा मुसळे, गायिका कीर्ती वने, सुधीर डावळकर आदींचे सहकार्य त्यांना विविध परदेश दौऱ्यात झालं. lavani नृत्य केवळ शृंगारिक नसून भरतनाट्यम, कथ्थक, मणिपुरी, ओडिसी सारखे ते अभिजात नृत्य असल्याचं मत राजश्री काळे नगरकर यांनी आपल्या कलादर्शनाने रसिकांच्या मनात बिंबवलं. राजश्री यांना पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.